माय भगिनींचं, ज्येष्ठ नागरिकांचं, तरुणांचं, ह्या वेळगावच्या ग्रामस्थांचं. मला माहिती आहे, मी जातपात धर्मपंथ कधी बघितला नाही, परंतु मला माहिती आहे आम्ही दोघंही आपल्याच समाजाचे आहोत. आणि जर आपल्याला वाटत असेल, मी आपल्याला नम्रपणे आश्वासित करतो, नम्रपणे विनंती करतो की जर आपल्याला वाटत असेल गणेश निवडून येतोय आणि आपल्याला वाटत असेल तर तुमचा सुहास निवडून येतोय, जर गणेश निवडून येत असेल तर मला मतदान करू नका, गणेशला करा. परंतु जर सुहास निवडून येत असेल तर मला असं वाटतं की सुहासला मतदान करा. मला आपल्याला नम्रपणे आश्वासित करायचं आहे, नम्रपणे आश्वासित करायचं आहे. माझ्यामध्ये कधीही कुठलाही गर्व कधीच येणार नाही, परंतु मला नम्रपणे आश्वासित करायचं आहे की आपल्या नातेवाईक, मला माहिती आहे माझेही नातेवाईक आहे, गणेशचेही नातेवाईक, अनेक जण नातेवाईक आहेत, परंतु मी नातेवाईकांना आणि या ग्रामस्थांना नम्रपणे विनंती करतो.